ahmednagar शहरातील माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी श्रीक्षेत्र मोहाडी धुळे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं स्वागत केलंय. आपल्याला संत महंतांची लाभलेली परंपरा अखंडित सुरू राहावी यासाठी युवकांनी धार्मिकतेकडे वळावं. या माध्यमातून आपली संस्कृती जोपासली जाते. आषाढी वारी निमित्त श्री विठुरायाच्या नामगजराने संपूर्ण maharashtraतील विविध भागातून वारकरी मोठ्या संख्येनं दिंडी सोहळ्यात सहभागी होत पंढरपूर येथे जात आहे. भक्तीच्या शक्तीमुळेच वारकऱ्यांचा प्रवास सुखकर होत असतो. या माध्यमातून आनंदीमय जीवन जगत परमात्म्याचा साक्षात्कार होत असतो. धुळे येथील श्रीक्षेत्र मोहाडी पायदिंडी सोहळ्याचे सावेडी गाव येथे उत्साहात स्वागत करत वारकऱ्यांना जेवण दिलं जातं. वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे, असं प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय. अहमदनगरमधील सावेडी येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी पंढरपूरला जाणाऱ्या श्रीक्षेत्र मोहाडी धुळे ते पंढरपूर पायदिंडी सोहळ्याचं उत्साहात स्वागत केलं. यावेळी सावेडी ग्रामस्थ आणि वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा चव्हाण यांचा पायदिंडी सोहळा श्रीक्षेत्र मोहाडी ते पंढरपूर येथे जात असून यंदाचं हे एकोणीसावं वर्ष आहे. सुमारे पाचशे किलोमीटर वारकरी पायी दिंडी सोहळा पार पाडत असतात. माजी सभापती कुमारसिंह वाकळे हे सालाबादप्रमाणे दिंडीचं स्वागत करत वारकऱ्यांना जेवण देत असतात. यावर्षी देखील त्यांनी वारकऱ्यांना आमटी भाकरी देत वारकऱ्यांची सेवा केली आहे, अशी माहिती हरिभक्त परायण राजाराम महाराज पवार यांनी दिली.
हॅलो, आम्ही श्री क्षेत्र धुळे व मोहाडी येथून हा दिंडी सोहळा बावीस तारखेला प्रस्थान झालेला आहे आणि तेवीस तारखेपासून आमच्या पंढरपुराला निघण्याची सुरुवात झालेली आहे. आम्ही निघताना दरगो दर मुक्काम करत करत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाने थांबत थांबत येत येत आणि प्रत्येक गावातील जे जे वारकरी जे जे अज्ञानी असतील अज्ञानांना आम्ही सुज्ञान करण्याचा प्रयत्न करतो आणि धर्माचा प्रचार करत करत आम्ही आज या सावेडीमध्ये आलेलो आहे.
कुमार.
कुमार बापू नगरसेवक यांच्याकडे आपण आलेलो आहे. त्यांच्याकडे दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी उत्कृष्ट भोजन आम्ही सांगितलं की आम्हाला रोज आम्ही रोज मिष्टान्न खातो आणि गोड खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. कुमार भाऊने आम्हाला फोन केला की बाबा कोणतं भोजन बनव. त्यांना मी सांगितलं की आपल्या शेतकऱ्यांचं आवडतं भोजन आहे, कारण बाजरीच्या भाकरी आमटी यांना बनवा म्हणजे आवडीने खातील, पोटभर खातील आणि ते या ठिकाणी जेवण करून तृप्त होतात. असो की आम्ही आता इथूनही पुढे आपल्या पंढरपूरला जात असताना इथपर्यंत आम्ही सुरुवात आलेलो आहे आणि पंढरपूरपर्यंत ही सुरुवात सुरुवात जाणार आहे, ही शंका घ्यायची काही नाही, कारण आम्ही देवाचं काम करत असतो आणि कारण भक्त म्हणजे देवाचे हे भक्त आहेत. कारण भगवंत सांगतात माझा भक्त देखून या यमदूत जाती सांडून या त्या विमानी बैसून मी येत असे. कारण भक्तावर तो काही आघात येऊ देत नाही, भक्ताचा तो सगळं सांभाळ करतो आणि आम्ही त्याच्याच विश्वासावर आमचा पुरा भरोसा आहे, आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही हेच नाही, आमच्याजवळ त्र्यंबकेश्वर जानेवारी जानेवारीमध्ये त्र्यंबकेश्वर जातो, फेब्रुवारीमध्ये मुक्ताईनगर जातो आणि मार्चमध्ये पैठण जातो, इकडे डिसेंबरमध्ये आम्ही आळंदीला जातो आणि आषाढी वारीला आम्ही आता पंढरपूरला निघालोय. हा सगळा आम्ही जवळजवळ सतत म्हणजे हा धर्माचा प्रचार करत फिरतो आहे आणि हे भगवंताने आम्हाला हेच काम लावून दिलेले आहे, हे सतत आम्ही करत असतो. आणि आता जाता जाता सर्वांना विनंती आहे, येथून आपण सर्व पुढे दिंड्या भरपूर चालतील आणि दिंड्या जास्त असतात, आपण सर्वांनी आपल्या आपल्या स्थितीत आणि आपल्या रांगेत चालायचं. दिंड्या पुढे भरपूर भेटतील, कोणी वरते करून निघायचं नाही, हे सगळ्यांना नम्र विनंती आहे.
आज सालाबादप्रमाणे मोहाडी धुळे तिथून ते पंढरपूरपर्यंत जी दिंडी आपली राजाराम महाराज पवार यांनी जी काढली आहे ती सालाबादप्रमाणे आपल्या इथं आज भोजन व्यवस्था त्यांची करण्यात आलेली आहे. आणि आपल्याला माहिती की धुळे आपल्या नगरपासून इतकं लांब आहे आणि या नगरपासून परत त्यांना पंढरपूरला जायचं आहे, तर इतका मोठा प्रवास फक्त ते भक्तीच्या शक्तीच्या मुळेच ते करू शकतात. कारण आज आपण पाहिलं की या दिंडीमध्ये फार वयस्कर माणसं आहेत, फार तर फार वयस्कर माणसं आहेत आणि या दिंडीमध्ये एक सत्तर ते पंच्याहत्तर वारकरी या ठिकाणी आहेत आणि त्यांचाही पुढचा प्रवास हा सुखकर हो हेच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.